नमस्कार, आज आपण idli recipe बनवणार आहोत, ती पण कलरफुल. ह्या तुम्ही पाहताय ह्या पद्धतीने आणि स्पंजी, स्मूथ, मऊ, जाळीदार अशी आपली idli पाहू शकता तुम्ही. ही लाल कलरची idli. तर आपण ही idli हिरवी किंवा लाल, पांढरी अशी तिन्ही पद्धतीची बनवणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. तर इथे मी तीन वाट्या अशी तांदूळ घेतला आहे. हे कोलम तांदूळ आहे, तर तुम्ही इडलीचा तांदूळसुद्धा घेऊ शकता. जास्त पाणी टाकून हे दोन ते तीन पाण्याने असं मी तांदूळ धुवून घेतला आहे, स्वच्छ असं धुवून घेतलं आहे चोळून चोळून. तर अशा पद्धतीने तांदूळ चोळून स्वच्छ करून घेतला आहे. तर यामध्ये पाणी टाकून आपल्याला पूर्ण तांदूळ बुडेपर्यंत असं पाणी टाकून झाकून ठेवायचं आहे. तीन वाट्या तांदूळ घेतला आहे, एक वाटी असं उडीद डाळ घेतली आहे. तर ही उडीद डाळसुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, दोन ते तीन पाण्याने अशी स्वच्छ अशी धुवून घेतली आहे उडीद डाळ. आता ही डाळ बुडेपर्यंत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मेथीदाणा एक छोटा चमचा टाकायचा आहे. फर्मनंट होण्यासाठी idli मेथीदाणे टाकले आहेत. तर हे पाच ते सहा तासासाठी मी भिजवून घेतलं आहे आणि आत्ता हे संध्याकाळी आपल्याला सात ते आठच्या दरम्यान मी हे उडीद डाळ आणि तांदूळ मिक्सरमध्ये वाटून घेते. सहा तास असं मी तांदूळ भिजवून घेतलं आहे, डाळ आणि तांदूळ. अगोदर आपण उडीद डाळ अशी पाण्यातून नितळून छान अशी थोडंसं पाणी टाकून आपल्याला चांगली स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे याची. तर तुम्ही पाहू शकता छान बारीक अशी पेस्ट झाली आहे. तर ही काढून घेऊया पेस्ट एका पातेल्यामध्ये. अशा पद्धतीने उडीद डाळ अगोदर जर आपण मिक्सरमध्ये वाटून घेतले ना, नंतर तांदूळ वाटले की उडीद डाळ चिकट असते, मिक्सरचं भांडंसुद्धा स्वच्छ होतं, म्हणून अगोदर डाळ मी वाटून घेतली आहे. तर आत्ता इथं मी तांदूळ वाटून घेत आहे. तांदळामधलं सगळं पाणी नितळून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग वाटून घ्यायचं आहे. रवाळ असं वाटून घ्यायचं म्हणजे इडलीसुद्धा स्पंजी होते, मग आपली idli छान फुगते, म्हणून रवाळ अशी तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तांदूळ वाटून घेऊया आपण. थोडंसं पाणी टाकायचं, एक ते दोन चमचे असं, लगेच तांदूळ रवाळ असं वाटून होतं. जास्त पाण्याची गरज लागत नाही तांदळाला वाटताना. उडीद डाळ दळताना मात्र थोडंसं पाणी लागतं, तर त्यात थोडंसं तुम्ही मऊ पेस्ट होण्यापुरतं पाणी टाकू शकता उडीद डाळीमध्ये. तांदूळ आपलं वाटून झालं आहे. आता तुम्ही पाहू शकता राहिलेली बॅच आपण वाटून घेऊया.
आणि त्याच पद्धतीने आपल्याला हे तांदूळसुद्धा वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून डाळ भिजवलेली ते पाणी टाकलं आहे मी, म्हणजे आपले इडलीचं पीठ छान फर्मनंट होतं म्हणून. तर उडीद डाळीची पेस्ट, तांदळाची पेस्ट यामध्ये एकत्र करून घेतली आहे. तर आता मिक्स करून घेऊया. ह्या पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि रात्रभरसाठी हे परमनंट व्हायला ठेवायचं आहे. तर हाताने एकाच हाताने आपल्या हाताने एकाच दिशेने असं जर आपण सगळं मिक्स केलं आणि फेटून घेतलं तर हाताची उष्णता लागल्यामुळे पीठ छान असं फर्मनंट होतं. तर हे पीठ आपलं असं चांगलं मिक्स झालं आहे. तर आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला एका उबदार ठिकाणी ठेवायचं आहे. जर उबदार ठिकाणी नाही ठेवलं तर याला चांगलं छान असं कापड गुंडाळून ठेवायचं किंवा कोणाचा हात लागत नाही तिथं हे पीठ ठेवायचं. असं छान असं फर्मनंट झालं आहे. दुसऱ्या दिवशी आपण पाहिलं तर पाहू शकता, मी संध्याकाळी सातला फर्मनंट करण्यासाठी ठेवलेलं, तर सकाळी आठ वाजता मी हे पीठ उघडून बघितलं तर छान असं फुललं आहे, फर्मनंट झालं आहे. तर मी पांढरी idli कुकरला लावली आहे, पण आता ही लाल आणि हिरवी बनवायची आहे म्हणून मी कशी बनवायची ते दाखवते. एक बीटाचे स्लाइस आपल्याला कट करून चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. आत्ता आपण पालकची पेस्ट बनवून घेऊया. मिक्सरचं भांडं छान स्वच्छ केलं आहे. तर आता हे थोडंसं पाणी टाकायचं एक चमच्याभर आणि ह्याची चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. जर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने पेस्ट बनवून घेतली आहे. दोन्ही पेस्ट तयार आहेत, बीटची आणि पालकची. आणि फर्मनंट केलेल्या पिठामध्ये मी थोडंसं मीठ टाकून फिरवून घेतलं आहे. मीठ चांगलं मिक्स करून घेतलं आहे. तर आत्ता आपण इडलीला पीठ जसं लावतो तसंच पालकची पेस्ट टाकून आपल्याला ह्याची idli बनवून घ्यायची आहे. idli पात्रात idli पात्राला तेल लावून त्यामध्ये वाफवण्यासाठी idli हे बॅटर टाकून घ्यायचं. अशा पद्धतीने तेल लावून घेतलं आहे आणि आपण पालकचं जे मिश्रण बनवलं होतं हे टाकून घेतोय आत्ता सध्या. अशाच पद्धतीने बीटचं सुद्धा बनवायचं आहे आणि हे छान असं आपल्याला मिश्रण टाकून वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला जेवढ्या पाहिजे तेवढ्या इडल्या आपण ह्या पद्धतीने बनवू शकतो. तर गरम पाणी उकळलं आहे चांगलं, मध्यमाच आहे आणि हे वाफवण्यासाठी ठेवलं आहे. अशाच पद्धतीने बीटचं सुद्धा आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
आणि हे मिश्रण छान मिक्स करून idli पात्राला तेल लावून आपल्याला त्यामध्ये हे करायचं आहे, मिश्रण टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर मिश्रण टाकून घेतलं आहे. पालकच्या इडलीमध्येच आपल्याला हे पण बीटची इडलीसुद्धा ठेवायची आहे. अशा पद्धतीने वाफवून बीटची idli खाल्ली ना खूपच छान लागते, स्वादिष्ट लागते पालकचीसुद्धा. तर नक्कीच बनवून पहा ह्या पद्धतीने. बारा ते पंधरा मिनिटांनंतर आपण idli छान आपली ही वाफवून झाली आहे तर काढून घेऊया. हिरवा कलर आहे, लाल कलर आहे. लहान मुलं जर बीट खात नसतील किंवा पालक खात खात नसतील तर ह्या पद्धतीने तुम्ही खाऊ घालू शकता. आणि हे दिसायलासुद्धा ॲट्रॅक्टिव्ह दिसते आहे idli. आणि चटणीसोबत किंवा सांबारसोबत तुम्ही ही सर्व करू शकता. तर पांढरी idli मी अगोदरच बनवून घेतली आहे, तर ह्याच पद्धतीने बनवून घेतली आहे. फक्त त्यात काही मिक्स केलं नाही, फक्त मीठ टाकलं आहे चवीनुसार. तर बीट आणि पालक आणि आपली साधी idli तयार आहे. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.